आहे. एका विद्यापीठाचा प्राध्यापक आहे, पण खऱ्या अर्थानं मी कौतुक करत नाही, कारण कौतुक करण्या एवढा मी फार मोठा माणूस स्वतःला मी मानत नाही. आणि त्यामुळं या ठिकाणी विमुक्त जाती भटक्या जमातीच्या क्षेत्रांमध्ये वसंतराव नाईक साहेबांच्या सोबत खऱ्या अर्थानं जी काही मोजकी व्यक्तिमत्व घडली वाढली आणि त्यांनी महाराष्ट्राच नाही तर देश घडवली, अशा माणसांमध्ये आदरणीय पवार साहेबांचं नाव या ठिकाणी घेतलं तर मला वाटतं ते वावगं ठरू नाही. आणि म्हणून या ठिकाणी विमुक्त जाती भटक्या जमातींना जे खऱ्या अर्थानं देशभक्त जमाती होत्या, लहानपणी माझी आई म्हणायची, माझ्या आईचं नाव वसंतराव नाईकजी साहेबांनी अन्नपूर्णा ठेवलेलं होतं, तिचं नाव पार्वती होतं. आणि वसंतराव नाईक साहेब मुख्यमंत्री असताना माझे मामा रामराव राठोड होते, घरी ते यायचे आणि चिमुकल्या पार्वतीला ते सम्राट अशोकाचा धडा काढून पाच मिनिटासाठी का असेल ते शिकवायची. म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणावर, या राजकीय पटलावर अकरा वर्ष सव्वा अकरा वर्ष अव्याहतपणे विमुक्त जाती भटक्या जमातीचा बंजारा समाजाचा माणूस मुख्यमंत्री पदावर आरूढ होतो, ते जर आम्हाला खऱ्या अर्थानं त्या दोस्तीचं मर्मबंध जर समजून घ्यायचं असेल तर ते यशवंतरावजींना आम्हाला समजून घ्यावं लागेल. कारण यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी ज्यावेळेस धुरा ते गेल्यानंतर ज्यांच्याकडे सोपायची होती आदरणीय कन्नमवार साहेबांनंतर, तर ती त्यांनी सांगितली की महाराष्ट्र हा वसंतराव नाईकजीच्या हाती सुरक्षित असेल असा निर्वाळा केंद्रीय सत्तेला दिला. हा खऱ्या अर्थानं यशवंतरावजी चव्हाणाच्या विचार आचार आणि सदाचाराचा जो वारसा आहे तो वारसा जपणाऱ्यांमध्ये शेवटच्या पिढीचं शेवटचं व्यक्तिमत्व म्हणून जर आम्हाला ज्याचं नाव नानू नामोल्लेख आपण करायला पाहिजे, गौरवाने करायला पाहिजे, त्यामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं नाव या ठिकाणी घेतलं पाहिजे. कारण हे दोस्तीचं जे मर्मबंध आहे साहेब, आता तर पार त्याचं म्हणजे बाजार करून टाकलेला आहे. आपल्या उपस्थितीमध्ये विमुक्त जाती भटक्या जमाती देशांमध्ये एवढा प्रचंड कल्लोळ राजकीय पटलावर, सामाजिक पटलावर, आर्थिक पटलावर, नियोजनाच्या पटलावर जो काही एक त्यांनी चेष्टा जी करून टाकलेली आहे आमच्या सगळ्या देशांच्या सगळ्या सामाजिक आणि सगळ्या उतरंडी ज्या मोडून काढलेल्या आहेत, सामंजस्यतेच्या सम सर्व समावेशकतेच्या ज्या उतरंडी आहेत त्या त्यांनी सगळ्या मोडीत काढलेल्या आहेत. एवढ्या या वावटीळमध्ये तग धरून तुम्ही आज साहेब आणि तुमच्या नेतृत्वामध्ये आम्हाला खऱ्या अर्थानं खूप सारं काही काम करण्यासारखं आहे. आणि म्हणून ज्या जमातीला जन्मजातच बारा ऑक्टोबर अठराशे एकाहत्तरला जन्मजातच ज्या गुन्हेगार जमातींना ठरवण्यात आलेलं होतं त्या जमाती खऱ्या अर्थानं गुन्हेगार आहेत का, हा माझ्यासमोरचा लहानपणापासूनचा.